Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
औंधमध्ये सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्र केसरी चाचणी नुकतीच पार पडली. या महाराष्ट्र केसरी चाचणी याचे नियोजन अंकुशभाऊ गोरे युवा मंच औंध यांनी केले होते. या कुस्ती चाचणीमध्ये अनेक पैलवान सामील झाले होते. तरी म्हसवड गावचा सुपुत्र पैलवान विशाल शिवाजी रुपनर याचा 65 वजन गट मातीमध्ये महाराष्ट्र केसरीसाठी निवड झाली आहे. हा पैलवान अतिशय गरीब कुटुंबातील आहे, परंतु स्वतःच्या मेहनतीवर, कष्टावर, स्वबळावरती आज तो महाराष्ट्र केसरी चाचणीमध्ये अजिंक्य राहिला. म्हणूनच या पैलवानाला सातारा अजिंक्य वीर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केलाय. हा किताब ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुशभाऊ गोरे तसेच पैलवान बापू दादा लोखंडे, महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी पाटील, कुस्तीगीर उपाध्यक्ष पैलवान जयदीप गायकवाड, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नयन निकम, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान निलेश लोखंडे, महाराष्ट्र चॅम्पियन व पैलवान अमोल साठे, टीम मॅनेजर पहलवान महालिंग खांडेकर या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा किताब देण्यात आला. महाराष्ट्र केसरी चाचणीमध्ये यश मिळवल्याबद्दल पैलवान विशाल शिवाजी रुपनर याला SBI college म्हसवडमधील प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व फिजिकल डायरेक्टर बापूसाहेब कोळेकर तसेच श्रीराम कुस्ती केंद्र म्हसवड यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भूमी माणदेशाची, संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. भूमी माणदेशाची न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.